नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दिवाळी. आज वर्षाचा सगळ्यात मोठा सण आहे. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही आज दिवाळीचे फटाकडे गिटाकडे जरा कमी वाजा, कारण की कसं आहे म्हणजे जरा हिशोबान वाजा फक्त, कारण की कसं आहे फटाकडे कधी हातात फुटला ना त्यांचा हात क्रॅक होऊ शकतो, काही होऊ शकतो. तर चला, असा व्हिडिओ बघत राहा, आज लय मजा येणार दिवाळीची. तर चला. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आज दिवाळीमुळं पिंटू मामाला भेट द्यायला. आम पिंटू मामा इकडे मेंढ चारत होते, आता ते सावलीत बांधलेले इथं, म्हणजे उभं राहिलेले. तर पिंटू मामा, कसं वाटतंय दिवाळीची तुम्हाला? हा, आज तुम्ही मेंढरा मागं तुमच्या पाठीमागं चित्रपई, पण मी आलो सर, भेट दिली त्यांना, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा म्हणलं.
बरं वाटतं ना.
आता मला थोडंसं जायचं आहे. हे पिंटू मामाचे मेंढर आहे इकडं. पिंटू मामा इथं पण फाटर इथं चोवीस तास राहतात असते इथं. भारी माणसं आहे, पण काही विषय नाही. यांना भेटून खूप चांगलं वाटलं मला. कसं वाटलं तुम्हाला भेटून?
एकदम मस्त.
हां, चल चला, पिंटू मामा तशी गप्पा मारतो. मित्रांनो, आपण चाललो आपल्या गाड्याकडे पूजा वगैरे करायला. इकडं गणूदादा मोटरसायकल आणते. हाय गणूदादा, हॅपी दिवाळी गणूदादा. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आम्हाला आमचे गणूदादा भेटलेले आहे. आता आम्ही चाललो थोड्या गाड्याची पूजा वगैरे करून येतो, पूजा वगैरे करून येतो. गणूदादा भेटले आपल्याला इकडं. तर चला मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या बाबाकडे आडगाव फाट्यावरती. तर बाबा इकडे पूजा वगैरे मांडते, इकडे बघू शकतात. बाबाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा बाबा. हा, पाय पडू द्या.
अरे राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही ना, तुम्ही मोठे ना आमच्यापेक्षा. नाही, हॅपी दिवाळी.
भेटले बरं झाले, आले भेटले,
हा, बाबा भेटले आमचे लय दोस्त आहे बाबा, काही विषय नाही.
भेटले म्हणजे लय.
आता मी चाललो होतो गाडीची पूजा करायला, पण मी म्हणलं बाबाला भेटून चला. आता इकडं आपल्या गोपी शेडचं दुकान आहे.
भले कसं भले कसं साधा सीधा असले पुढं पहिलं येऊन आपल्याला भेटत ते आधी.
मित्रांनो, आपण आलेलो आहे गाड्याची पूजा गिजा करून आता मस्त पद्धतशीर मध्ये. तर ही आलेली आहे मित्रांनो, बघू शकता. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you.
त्या पूजासारखी दिसते ती आपली याच्या किनगावच्या.
हा, सेम. बुटा घालून मला.
आम्ही चाललेलो आहे आता फटाकडे आणायला. आता आलो मी घरून, हे मला घ्यायसाठी आले ते आमची गँग.
पाऊस चालू आहे.
Sir, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali. बघतो उद्या जर जमला.
सर भेटले आपल्याला. यासीन भाऊ आपले, रवी सेठ.
हो खरंच ना.
डाळ बट्ट्या हो राव बाई.
उद्या येणार आहे ना तू? उद्या
उद्या बनवून आपण माळ्यामध्ये मग इथं.
उद्या येणार आहे का?
हा संध्याकाळी.
उद्या पाडवा आहे ना?
हा हो राव.
संध्याकाळी पाडवा आहे ना.
आज दिवाळी, उद्या पाडवा.
तर चला मित्रांनो, आता चालला मी मस्त सिटीमध्ये, पत्ताशीरमध्ये. इकडं अश्विन भाऊ गाडी चालू लागली. चालेल पण आज लय माझ्या दिवाळीचा सण आहे नऊ वर्षाचा.
बरोबर, दिवाळीच्या दिवशी.
गाडी इथंच लावायला पाहिजे होतं आपण, इथं त्यांना सोडून द्यायला आपण गेलो असतो.
हो राव, पण का जाऊ द्या.
ही गाडी आणि मध्येच
गाईज आम्ही आलेलो आहे तिथं प्रोझन मॉल मध्ये.
सरळ चला.
बघू शकता तुम्ही, एंट्री मारलेली आहे आम्ही प्रोझन मॉल मध्ये. बघू शकता तुम्ही सर आहे आम्ही सगळे.
वरती
तर मित्रांनो आता प्रोझन मॉल मध्ये आमच्या रवी सेटला, अश्विन सरांना कपडे घ्यायचे.
आहे का जागा लावायला?
हे बघू शकता प्रोझन मॉल. सर तुम्ही कपडे घेणार का?
नाही, मी माझी शॉपिंग झालेली आहे.
हो का? अश्विन भाऊ तुम्ही काय काय घेणार?
चड्डी चड्डी बनायला
काय काय जे रवी घेणार तेच मी घेणार.
ओके रवी सेठ काय घेणार तुम्ही?
बघू ना आता.
चला मध्ये गेल्यावर बघू आम्ही.
जागा आहे का नाही इथं?
चला गाईज आम्ही आलो खाली पार्किंग मध्ये आता प्रोझोन मॉलच्या युपी कॉर्नरच्या. ते हात दाखवत बाबा, इकडे दाखवा म्हणतो ते.
चला हात दाखवा की तुम्ही बी.
हे कसा हात दाखवतो
हातात काहीतरी द्यावं लागणार आपल्याला.
ते दंड द्यायला लागेल. भारी बनवलं राव पार्किंग वगैरे आता बरं का. पहिले साप नव्हती ती.
हे सरळ सरळच घे आपण, लगेच
लावू का इथं?
घ्या सरळ सरळ त्या शिडीन वर चढत आपल्याला.
त्या तिथं गेलो का रपकन चाललं जाऊ, लगेच चाललं जाऊ आपण रपकन.
इथं इथं घाला.
मित्रांनो आम्ही आलो आता प्रोझोन मॉल मध्ये हिंडासाठी, दिवाळीची शॉपिंग करायसाठी. हे आमचे अश्विन सर, इकडं हे शिंदे सर. आम्ही खाटू श्यामला गेलो सोबत. आज परत दिवाळी दिवशी भेट झाली आमची. इकडे रवी सेठ आहे पुढं. तर चला एंट्री मारतो.
कुठं आपल्याकडे बंदूक आहे.
नाही नाही चला वरती चला.
लिफ्ट नाही गेलो. लिफ्ट आहे का?
सर कसं वाटतंय दिवाळी आज? किती फटकडे आणले तुम्ही आज?
खूप. आम्ही एकच फटाकडा आणलेला आहे मोठा. एकच एकच लाड उडवायचा.
डायरेक्ट एक लड उडणार म्हणजे सर. तर चला एसी मध्ये आलो आम्ही डायरेक्ट. हे बघू शकता तुम्ही कपडे घ्यायचे.
बरोबर आहे.
ए कमळाच फोटो काढ.
मित्रांनो, आणलो प्रोझोन मॉलमध्ये. इकडे गाड्या इकडे गाड्या गिड्या घेऊन टाकायच्या मस्त. साठी गिफ्ट घेते.
One thirty sir. वरचे वन नाईन्टी नाईन पासून स्टार्ट.
चॉईस करा सर तुम्ही. कोणती घेतली हो सर? ली काय
थांबा, मी पाठवू का फोटो तुम्हाला?
तर सरना ही घेतलेली आहे लक्ष्मीसाठी.
आता एवढं सगळं सगळं कुठून चेंज होणार?
फोटो कोणता पाठवू?
ही आपली ना.
काही झालं थोड्या वेळात फोटो पाठवला मी, सेंड होत नाही, चेंज करून देऊ.
हा चल मित्रांनो, आम्ही आलो त्या लिपस्टिक पासून इकडं. रवी शेटला कपडा, रवी शेट चेक करा ना.
आपे
इकडं इकडं चला.
बघू ना.
तर मित्रांनो, यांच्या माग माग हिंडा लागू राहिलं मला. हे इकडं कपडे गिपडे.
घ्यायचे एक हजार रुपये ऑफ आहे.
काय आलं
बघू ना.
काहीच आम्हाला काही कपड्यामध्ये काही कळाना. नुसते पोहू राहिलो पोहू राहिलो पोहू राहिलो,
कोणता कोणता कलर आहे?
नुसतं पोहू राहिलो.
Yellow, brown, blue.
याला एवढे केशी काय करायची नेमकं गुडघ्यापर्यंत? हा गुडघ्याच्या खाली की जाईल.
हे चड्डा याचा गाडीवर ड्रायव्हर साठी लय खास आहे.
नाही, साईज ना चाळीस.
येऊ घ्यायचा का? गाईज लई मोठे कपडे इकडे. पॅन आवडलेले आहे अश्विन सरांना. आणखीन काय शर्ट काय ते आवडत काय माहित आता.
झालं, शर्ट नाही घ्यायचं.
शर्ट नाही घ्यायचं का? ठीक आहे चला. हे सरांचं काय ते साईज सापडत नाही म्हणे.
दोन मिनिट चल ना पोरीचं.
चला तर मी आम्ही घेतलेले आहे, कपडेले आहे.
सगळे तुम्हाला काही घेतलेलं?
हा आम्ही मस्त कपडे गिपडे घेतले म्हणून घेऊन घेऊन सगळे शॉपिंग गिपिंग सगळे एकदम ठक ठक करून ठेवले.
होय.
हा आता तुमच्यासाठी आलो अभि. तुम्ही एवढ्या आग्रहानं आम्हाला फोन केला, म्हणलं चला सर प्रोझोन मॉल दाखते. हा आहे की नाही? इकडे रवी सेठ हसू राहिली. काय हो विचारू नका. दिवळी दिवळी दिवळी.
अच्छा, बिल करायचं.
बिल करायचंय. आम्ही खांदरे चड्डे घेऊन हिंडलो आम्ही. गाईज, आता अश्विन सरांना घेतली एक पॅन्ट. घेतली ना तुम्ही एक पॅन्ट? केवढ्याची?
हजार रुपये.
हजार रुपयाची पॅन्ट घेतली त्यांनी. बघा, बाहेर नाही का दिवाळी शॉपिंग करा. सर हसू राहिले आज.
ब्ल्यू कोणता? डार्क ब्ल्यू आहे ना?
आईला. अशी लाइटिंग बिटिंग झकझक इकडे पा. हे बुट वगैरे घ्यायचे सरांना. काय घे सर? सॉक्स सॉक्स काय बुट गिट खटखट आहे. आम्ही त्या दिवशी आम्ही आणलेले राजस्थानहून, त्याच्यामुळे आम्ही काही घेऊ शकत नाही. आज राजस्थान फिलिंग आहे डायरेक्ट. अश्विन भाऊ, तुम्ही हे घ्या ना.
बोला ना. घेतलं माझ्याकडे.
श्री सरांनी चप्पल घेतलेली बहुतेक, बघू शकता तुम्ही. हे परस घेतली लक्ष्मीसाठी. नात करते काय, याच लागतं प्रोझन मध्ये चपला घ्यायला.
एक एक मिनिट, वही कन्फर्म करता.
हे मेन काउंटरवाले इकडं. चपला गिपला काय लागत असलं ते यायचं, बाजारासारखं घ्यायचं, कचा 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 कचा.
हे निघत निघत नाही ना सगळं?
नात करते काय.
रिपेयर वारंटी भी आती है, उसकी कुछ हुआ कराना बना के भी देते हैं, बेल्ट वगैरह निकला तो.
कितनी महीने वारंटी उसकी?
तीन महीने.
तीन महिने की की? तर गाईज ना घेतलेले आहे लक्ष्मीसाठी बॅग. गाईज आता खुश ते काढ मारते. तर मित्रांनो, आता हे झाली शॉपिंग गिपिंग, आता जायचं कुठं? रवी कुठं जायचं?
रिटर्न काय का? नाश्ता बिष्टा करायचं का काही?
<laughs> हेच आईस्क्रीम आहे.
मग का?
आता आम्ही उतरू राहिलो इकडं.
अरे, बाकी कोणी नाही दिसू राहिलं.
आम्ही पण दिसलो पाहिजे ना ब्लॉग मध्ये.
कशी पायरी, खाली उतरा, खाली उतरत काम नाही, काही नाही, काही नाही. गाडा गाडा लय मोठं घेतलं आता दप्तरात. तर चला. आलेलो आहे पार्किंग मध्ये, तर चला. गाईज, सर आमचे लय खुश आहे आज भेटल्यापासून.
तो खुश करावाच लागणार आहे ना माणसाला.
कर हं. दिवाळी आज त्याच्या मिसेसचा बर्थडे, हॅपी बर्थडे सर.
आज दिवाळी आहे. अरे thank you. मागच्या मागच्या
इकडे गाडी आपली. मित्रांनो, आम्ही फ्रोझनच्या पार्किंग मध्ये निघलो आता. बघू आता कुठंतरी जायचंय आम्हाला, बघू.
किती तीस मिनिटं झाले का? तीस मिनिटं झाले. राईट ना?
काही दिले चुकीचं केलंय तुम्ही सीट बेल्ट लावून.
गाईज, लक्ष कवच आहे तुमचं.
ना मी आलो पाणीपुरी खायला इकडं. रवी सेठनं धप्पा दिलेला आहे आम्हाला. रवी सेठ म्हणे कपडे घेतो घेतो, रवी सेठनं काही कपडे घेतले नाही. खरं नाही सर?
बरोबर.
आश्विन भाऊ खरं नाही?
हा, बरोबर आहे.
पण रवी सेठला त्यांचे लहाने बंधू ते कुर्ता पायजमा आणून राहिली.
कडतो बाई.
हा. तर चला आम्ही आता पाणीपुरी खातो इथं. चला तर गाईज आता पाणीपुरी खाल्लेले आहे इकडं. आता चाललो आम्ही आता जर शिक फिरत फिरत. दिवाळी आज फटाके घे.
योकोयामा आता गावात.
मित्रांनो, आम्ही तिकडं पा किती बाजार भरलेला आहे, ट्रॅफिक खूप आहे इकडे. रवी सेठ फोन मध्ये बघू राहिली.
रवी शेठ फोन मध्ये बघू राहिले.
असा विषय आज लय गर्दी दिवाळीमुळं.
रवी शेटनी केला विषय, रवी शेटनी विषय केलाय चांगला मजबूत.
हम्म
काय विषय गेलाय?
ते पण आम्हाला इतक्या दुरून बोलवलं, बोलवून पण
घेतलाच नाही.
घेतलंच नाही काही. आता त्यांना पॅनल्टी पडली आहे.
<laughs>
ठीक आहे, लिहून ठेवा.
लिहून नाही ठेवा, उद्याची व्यवस्था करावी.
हे उद्याची व्यवस्था करून टाका.
हा उद्याची व्यवस्था करून टाका पनीर.
येणार आहे ना पण?
हा येईल ना संध्याकाळी.
ओके ओके चालेल. कॅम्ब्रिज
तर गाईज, आम्ही कॅम्ब्रिजला आलोय. मुसळधार पाऊस चालू आहे.
पाऊस चालू दिवाळीच्या दिवशी गाईज, दिवाळीच्या दिवशी खूप पाऊस आहे इकडं.
सडा चालू आहे, सडा.
सडा चालू आहे. लोकांची दैन आहे फटाकडे फोडायचे, आता फटाकडे फुटत नाही आज.
आज पाण्यामध्ये फटाकडे आणणार आणावं लागणार आहे.
हा वॉटरप्रूफ फटाकडे आणणार आहे. <laughs> तर गाईज आता आम्ही आलेलो आहे आमच्या गावामध्ये. तर गाईज
हा झालं झालं, हे निघतोय.
दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण, तुम्हाला पण, तुम्हाला तुम्हाला पण, तुम्हाला
आशिम भाऊ
याचा ब्लॉग झाला आजचा.
सर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
पण तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
माझ्या कोण माझ्या परिवाराकडून तुम्हाला दिवाळीचे ट्रक भरून शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
दमानी जा, भेटू नंतर.
चला चला भेटू.
Okay okay. Anil हार वगैरे येतोय.
बस काय नाही.
आम्हाला जनाभाऊ भेटलेले आहेत. दिव जनाभाऊ तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या परिवाराकडून.
धन्यवाद, सेम टू you.
अरे जनाभाऊच्या गाड्या आहे पाठीमाग, हायवा आहे त्यांच्या, मुरुम गिरुम वाहते ते वाळू गिळू काही लागलं त्यांना फोन वगैरे करा.
अठ्ठ्याऐंशी अठरा पंचावन्न.
इथं क्लिपण फाट्यावरती बसलेलं राहते. तर चला दिवाळी मामा. मित्रांनो आमचा इकडे श्रीरामची खूप दैन चाललेली आहे. तो गाडी धुत आहे. दिवाळीची सणासुदीची मस्त गाडी फ्रेश वगैरे.
हा भिरड येता का गाडी धुवायला यावंच लागतं.
चला हॅपी दिवाळी.
हा चला, हॅपी दिवाळी Kalu.dada.
गाईज आतल्या आपल्या घरामध्ये पूजाचं सामान ठुट आहे. आता माझी मम्मी इकडे पावसानं सगळा धिंगाणा केला फटाकड्याचा. बघू शकता पाऊस चालू झाला. काय इकडं पूजा मांडलेली आहे आपल्या घरामध्ये. इकडं आमचा पुतण्या फटाकडे पोराला कसं आहे काय विषय भाई, फटाकडे लपून नको भाई. हा तर चला, मावशी पावसाचा आनंद घेत आहे. हाय कर हाय.
इकडं ती खेळाच्या भांडे घालते म्हणा.
कसं वाटतंय तुला पावसाचं? कसं वाटतंय तुला? आमची सगळी रांगोळी धुवून गेली. इकडे भक्त मावशी हो बाई, आज संध्याकाळी लय मोठे फटाकडे फोडणार ती. मित्रांनो, आमची मम्मी इकडं मस्त पूजा वगैरे मांडत आहे. बघू शकता तुम्ही, सणाया गिनाया मस्त आता लक्ष्मी पूजन करणार आहे. इकडं पाऊस चालू आहे दिवाळीचा, बघू शकता तुम्ही. मस्त पूजा वगैरे चालू आहे माझ्या मम्मीची. तर गाईज, आम्ही आलोले सरपंचापाशी. सरपंचाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही त्यांची मुलगी आहे, बघू शकता ती कशी बघती माझ्याकडे टोकू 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 टोकू.
<laughs>
कसं वाटतंय दिवाळीचा पाऊस पडतोय गावामध्ये?
नाही, आज पावसानं थोडस हेच केलं, पाऊस नाही यायला पाहिजे होता आज.
हो ना, फटाके जरा फुटणार नाही आपले.
उद्या आला. हम्म.
इकडे रवी सेठ आलेले आहे. रवी सेटन आम्ही सकाळपासून खूप हिंडतोय. आईच आमची भक्ता मावशी इकडे रांगोळी काढते. इकडे बघ, कसं वाटतंय तुला दिवाळी आज? तू फटाकडे फोडणार आहे
हा, चांगलं वाटतंय.
आणि पाऊस खूप जोरदार हजेरी लिहिली आहे ना?
हम्म.
हा
हा ना.
चल, मी येतो आता घरातून. मित्रांनो, मी आता कपडे गिपडे चेंज केले, आता फ्रेश होतो मस्त पद्धतशीरमध्ये. दाखवतो आज दिवाळी गिवाळी मस्त एन्जॉय गिन्जॉय करू, मस्त फटाकडे गिटाकडे दानक्यात फोडू. तर चला फ्रेश होतो मी. तर मित्रांनो, आपण झालो रेडी, बघू शकता टेरेस गिरेस मस्त खसखस आहे. कसा विषय आपलं दुकान आहे. चला चला, आता दिवे गिवे लावायची वरती घरावरती. बाबा लय ताण आहे पाठीमागं आज. मित्रांनो, बाबा बाबा, इकडं इकडं पूजा चालू आहे. इकडं हा कस काय आहे दिवाळी? त्यालाच कुठे
ते पोरगं येईना ना, झोप बाटली होती जवळ.
ला उघड झालं बाबा.
म्हणलं वरल्या वर वतून सनीन लावता येते ना ते वरीत बसत.
चला पोळी दे बरं मला एक, मी दे तेवढे उठतो. मित्रांनो, आपण घेऊ दिव्यात तेल ओतून आता. अवघड आहे, हे बघू शकता राग आहे दिवाळीचं, पूजा गिजा करतो. चला मित्रांनो, आपण दिवे वगैरे लिहिले, बघू शकता तुम्ही.
वगैरे लिहिले पण वरले टिकत नाहीये. त्यांना वरती पण लावलेले आहे दिवे, बघू शकता तुम्ही. आता बाहेरून दाखवू शकतो तुम्हाला मी घर. हे बघू शकता, गाव आहे आमचं निपाणी. हे विषय आहे का बाई? आपल्या घराचा लुक दाखवतो तुम्हाला नंतर. मित्रांनो, सगळीकडे आपले दिवे वगैरे लावून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता, अशी लाइटिंग गिटिंग आहे. बाहेरून दाखवतो. फटाकडे वाजू राहिले हो. इकडे गाडी उभा आपली. तर चला, बघू शकता आपलं घर.
हे चार चार
मित्रांनो, हे आतलं आपलं देवघर आहे, बघू शकता तुम्ही कसं आहे देवघर. आता पूजा मांडेल ती पण बाय बघितली असेल तुम्ही. तुमच्या घरी आला दिवाळीला, सांग बरं, आला का? कुठे आहे? दिवाळीचं कसं आहे? चल रे, होय रे, आरती करू आपण आता, चला. हे आरती आता कसं वाटतं, आरती झाली आपल्या बाप्पाची. आता फटाकडे कुठं फोडायचे मग? हा,
आ?
फटाकडे कुठं फोडायचे भाई? तर चला काय आता भक्त मावशी फोडणारे फटाकडे हातामध्ये, बघू शकता तुम्ही. हा प्रयोग कधी घरी नका करू तुम्ही. <laughs> हं? ती बघा कशी हातामध्ये फोडते आता भक्त मावशी.
त्याची वात कुठे?
इकडं आवाज येतोय, बघू शकता तुम्ही. आम्ही आता जेवणार आहे. आमची मम्मी इकडे भजी बनित आहे, बघू शकता तुम्ही. पापड गिपड मस्त. हम्म हा, काही भजी बनित आपलं नाही, सगळे स्वतः बनिते, अजिबात काही. आता आम्ही जेवतो पहिलं. तर मित्रांनो, बघू शकता फटाकडे कसे फुटू लागले आमच्या गावामध्ये.
कसं वाटतंय आज दिवाळी?
पाय दुखू राहिले.
हा, कसं वाटतंय तुला आज दिवाळी?
त्या बारला द्या दादा, एक काळ्यावर आलं ना ते.
येईन पुढे ना.
नाही नाही, ओके भाई, काही विशेष काय भाई?
ए, या दोन चार जण या.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हा, तर मित्रांनो, हाय विशाल,
हाय,
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
सेम टू you, तुम्हाला पण.
हाय भैया.
नमस्कार, आपल्याला दिवाळीच्या
आता इथं आक्रमण होणार आहे थोड्याच वेळात.
हो.
आता गेलेले आहे पोरं फटाकडे आणण्यासाठी.
अध्यक्ष अध्यक्ष करण भैया, उपाध्यक्ष.
भाई विषय नाही भाई, डायरेक्ट आता डायरेक्ट आक्रमण आहे.
Hi vlog, welcome to my new guys. आज हम सॉरी सॉरी,
चुकलं माझं.
काही नाही भाई, आज दिवाळी.
चॅनल आहे.
आज दसरा आहे.
राजस्थानचा ब्लॉग पाहिले का?
दिवाळी भाऊ. हॅपी दिवाळी. हा, हे माझा भाऊ आहे लहान. काही विषय नाही भाई, आज दिवाळी आहे. काय करा लाईफ. अरे बा, इकडून मी शूटर आहे भाई, विषय नाही भाई.
शूटर आहे पण बॉम्ब नाही ना आपल्याकडे.
आला भाई, आला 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 आला.
बापा का? ए, थांब.
हा विशाल, विशाल पेटलं पेटलं.
अ, इकडे गाडी भेटली रे.
अरे दुकान पेटत आली.
ए ऋषा, इकडे फेक.
अरे भाई, अरे फटाकडे.
हे कुठे बाहेर ते बॉम्ब कोणाला बोकंडी फेकून
तुमलं पण
पाण्यात फेकला काय कानाच आपण घेते नुसते येडे.
आणि चार पाच बॉम्ब सगळेच टाकायला पाहिजे मग माझे.
अय हजार काय
गेला घरी रे तू तिथं बसला.
ए यांना बसून ठेवलं येऊनच त्यांनी
हातात सोडलं लागतंय.
पेट्रोल आणलं का काढून?
नाही. आपले पिलर कमी कस काय झाले? आपले पिलर तिकडे, आपले सैन्य गेले कुठं?
हा कसं आहे दिवाळी तुझं?
एकदम भारी
हा? फटाकडे पाय कसे पोरं धिंगाणा आज.
आम्ही
ए विशाल,
विशाल दोन शब्द आपण विशाल दोन शब्द बोला.
दोन शब्द आम्ही पहिलेच बोललेलो आहे.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे भाई, हॅपी दिवाळी भाई.
दोन शब्द हा दोन.
कसं वाटतंय तुला दिवाळीचं?
अरे एकदम नादर.
तर गाईज आम्हाला सूरज भेटला. हॅपी दिवाळी सूरज, कसं वाटतंय तुला? हॅपी दिवाळी म्हणा, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. तर आम्हाला सूरज भेटलाय. सूरज, फटाकडे वगैरे वाजले नाही तू?
वाजले ना, माझ्या मुलांना वाजले, मी पण वाजले.
तू असं का बरं आज नवे कपडे, नवे सूट?
कपडे नाही, पण आता कसं आहे, थोडंफार आपल्या हिशोबात राहावं लागत.
तर मित्रांनो बस आमचा भैया भैया ये ना.
सगळी जबाबदारी.
हाय हाय
कसं वाटतंय तुला दिवाळीबद्दल? कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम ते पाऊस काल दादाच्या आयडीला हे करा. हे पुण्याचे माणसं आलेले आहे.
देवांश, हे पान बघ ना, हॅपी दिवाळी कर. हा, हॅपी दिवाळी.
चला.
चला, गुड नाईट, गुड
नाईट. काका, हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. कसं वाटतंय आज? पहिल्यासारखी दिवाळी नाही राहिली पण लय मजा येत होती पहिली. कसं वाटतंय आज?
खूप खूप छान.
चला, काकाला हॅपी दिवाळी दिली आम्ही आता. कोण इकडं फटाकडे नका फेकून रे हा.
नमस्कार, आम्ही फटाक्यापासून लांब असून आम्ही निवांत बसलेलो आहे. आम्ही कुठल्या प्रकारच्या ध्वनी प्रदूषण करीत नाही.
आली दिवाळी.
Happy birthday to you. अरे, आज हॅपी दिवाळी आहे.
आली दिवाळी.
मागून नाही फेकून.
मी पारला.
पुढे फेकणार थांबा थोडं, शांत व्हा ना. मग मग हे काढणार.
तर मित्रांनो, आता झाली दिवाळी गिवाळी, फटाकडे गिटाकडे जोरात फोडे भाई. असंच व्हिडिओ बघत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला, भेटून नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय मित्रांनो, हॅपी दिवाळी.